Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. आज आपण खूप दिवसांनी इथे व्हिडिओ अपलोड करत आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपण खूप छान नवीन आता आपल्या चॅनलवरती डिझाईन आणणार आहोत. तर आपण इथे आता तुम्ही बघू शकता की आपण इथे थ्री लेअरची बोरमाळ आपण इथे केलेली आहे. तर आपण ही कशी करायची आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण इथे हे घेतलेले आहेत मॅट फिनिशचे बीड्स आहेत, हे पाच एम एमचे बीड्स आहेत हे. इथे बघा टू टाईपचे तुम्हाला मी दाखवते. इथे गोल्डन बीड्स अशा पद्धतीचे डार्क आहेत आणि आपण इथे मॅटचे हे घेणार आहोत इथे, जे की पाच एम एमचे आहेत. आपण याची बोरमाळ इथे करणार आहोत. थ्री लेयर्सची माळ आपण म्हणू शकतो याला. पर्ल चेन असते, पर्ल माळ असते तशी इथे आहे. त्यानंतर हे आपण इथे three connect three hole connectors घेतलेले आहेत आपण इथे. त्यानंतर आपण इथे थ्रेड घेत आहोत, आपण इथे सिल्क थ्रेड घेतलेला आहे हा. त्याच्यानंतर आपण इथे रेड अँड ग्रीन क्रिस्टल्स असे हे घेतलेले आहेत इथे. आणि आपण इथे दोरी घेतलेली आहे जी की आपण आपल्या बोरमाळ्यावरती नंतर लावणार आहोत. तर इथे आपण सिल्क थ्रेड घेतलेला आहे, ज्याचं आपण अंदाजे थ्री लेयर्सचे आपण इथे माळ करणार आहोत. तर त्या पद्धतीने आपण इथे ऑलरेडी आपण एक माप घ्यायचं आहे अंदाजे, जे की आपण गळ्यामध्ये घालून बघणार आहोत आधी. आणि आपण इथे तिन्ही दोरे एकसाथ कट करून घेणार आहोत, because आपल्याला नंतर प्रॉब्लेम नको व्हायला की माप थोडंसं कमी जास्त होतं, यासाठी आपण एकदाच थ्री लेयर्सचं माप व्यवस्थित कट करून घ्यायचं. तर इथे आपण आपले जे मॅट बीड्स आहेत ते आपण इथे दोन दोन घेणार आहोत आणि दोनच्यामध्ये आपण इथे रेड कलरचे जे आपण क्रिस्टल आहेत बारीक साईजचे ते इथे टाकणार आहोत. आपण इथं सुई दोऱ्याचा यूज केलेला आहे. आपण इथे झिरो पॉईंट तीन एम एमचे तार देखील यूज करू शकतो, बट आपण इथे दोऱ्यानेच करणार आहोत because खूप छान असं हे होत आहे आणि छानही दिसत आहे. याचा लुक देखील आउटलुक छान येत आहे. तर इथे आपण बघा, तुम्हाला दिसत असेल की आपण दोन बीड्सनंतर आपण इथे रेड क्रिस्टल टाकत आहोत. तर अशीच आपल्याला ही पूर्ण माळ करायची आहे. मी जसं मगाशी म्हटलं की आपण एक अंदाज घेणार आहोत आपल्या दोऱ्याचा. तिन्ही दोऱ्यांचा अंदाज हा सेमच असायला हवा, कारण की आपण नंतर जी पुढं स्टेप करणार आहोत ती यावरच अवलंबून आहे. तर आपण तशी करणार आहोत. तर आपण या सिक्वेन्सनी ही एवढी माळ तयार केलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये माळ तयार करायची आहे. तर सेम आपण पुन्हा एकदा आपण सुईमध्ये दोरा टाकून घेणार आहोत आणि आता इथे आपण सिक्वेन्स चेंज करणार आहोत थोडासा. म्हणजे सिक्वेन्स म्हणजे आपण कलर म्हणू शकतो इथे, कारण आपण दोन दोनचेच गोल्ड बीड्स घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण इथे तर ग्रीन कलर घालणार आहोत, ग्रीन क्रिस्टल. आपण एक छान कॉम्बिनेशनमध्ये हा सेट तयार केलेला आहे इथे बोरमाळ. याला सेम मॅचिंग आपण इथे कानातले देखील करणार आहोत आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो तो व्हिडिओ देखील तुम्ही बघा आणि खूप छान अशी डिझाईन होणार आहे आपली. तर हे बघा, इथे मी ग्रीन क्रिस्टल घातलेला आहे. त्यानंतर पुन्हा आपण आपले बीड्स टाकायचे आहेत दोन आणि त्याच्यानंतर पुन्हा ग्रीन. तर सेम आहे ही डिझाईन जशी की आपण आधी रेड क्रिस्टलची केली, त्यानंतर इथे आपण ग्रीन क्रिस्टलची इथे करत आहोत.
तर ही देखील माळ आपल्याला कंप्लीट करायची आहे.
तर इथे आपण सिक्वेन्सनेच तीच प्रोसेस करत आहोत आणि आपल्याला असं करायचं आहे की आपल्याला ही माळ ह्या डिझाईनच्या माळेच्या आतमध्ये करायची आहे. तर त्यानुसार आपल्याला इथे माप घेणं गरजेचं आहे. तर आता इथे आपण माप देखील घेणार आहोत. एक्स्ट्रा लागत असेल तर आपण इथे एक्स्ट्रा बीड्स टाकून घेणार आहोत आणि एक्स्ट्रा झालं असेल तर ते आपण इथे कमी करणार आहोत. सेम इथे आपण ग्रीन क्रिस्टल्सची इथे माळ केलेली आहे. आधी आपण रेड वापरले, त्यानंतर आपण ग्रीन घेत आहोत आता. आणि आपण जेव्हा थर्ड सिक्वेन्सची माळ घेऊ तेव्हा आपण वेगळे ह्या दोन्ही कलर एकत्रित करणार आहोत. ते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसेलच पुढे. तर आपण इथे माप घेणार आहोत. आतमध्ये डिझाईन लावायची आहे. सो साईज ऑब्व्हियसली आपल्याला इथे कमी लागणार आहे आपल्या माळेच्या बीड्सची. तर आपण इथे आता माप घेत आहोत. दाखवते तुम्हाला कसं घ्यायचं आहे माप आणि किती अंतर ठेवायचं आहे आपल्या दोन डिझाईन्सच्यामध्ये. आपण जी थर्ड लाईन घेणार आहोत ती या दोघांच्या मध्ये लावणार आहोत. Because एक छान सिक्वेन्स घेतलेला आहे मी आधी, जे की आपण इथं रेड क्रिस्टल घेतले आहेत आणि आपण ग्रीन घेतलेले आहेत, पण त्याच्यामध्ये आपण रेड आणि ग्रीन क्रिस्टलचे कॉम्बिनेशनची माळ इथे लावून अरेंज करणार आहोत. तर हे बघा, इथे माप कंप्लीट झालं आहे आपलं आणि आपण इथे आता थर्ड माळ घेत आहोत. तर थर्ड माळ्याची प्रोसेस कशी असणार आहे किंवा त्यांचा सिक्वेन्स कसा असणार आहे ते आता इथे आपण बघणार आहोत. तर सेम आहे, आधी आपले दोन बीड्स घ्यायचे आहेत, त्याच्यानंतर आपण इथे आपला रेड क्रिस्टल टाकणार आहोत. पुन्हा आपले दोन बीड्स इथे आपण घेत आहोत आणि त्याच्यावर आपण इथे ग्रीन क्रिस्टल टाकणार आहोत. आपण सिक्वेन्सने जाणार आहोत. बरोबर मध्यभागी डिझाईन येणार आहे, लाईक खाली रेडमध्ये दोन्ही कलर मिक्स आणि नंतर ग्रीन, असं थ्री टाईप्सची थ्री लेयर्सची बोरमाळ इथे होणार आहे. आणि आपण याच्यावर मॅचिंग कानातले देखील करणार आहोत, ते आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण याच्यावरची मॅचिंग सेट पूर्ण करणार आहोत, तर तुम्ही प्लीज फॉलो करा. आपल्या सगळ्या डिझाईन्स इथे छान होणार आहेत. मॅट फिनिशचा लुक छान इथे येणार आहे. तर तुम्हाला पण आवडेल. थोडंसं गोल्डन व्यतिरिक्त आपण इथे थोडंसं मॅटमध्ये जाऊन इथं डिझाईन बघणार आहोत, कलर कॉम्बिनेशन बघणार आहोत. तर तेही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतील. आपण आपले हे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही, कारण आपण आत्ता सणानिमित्त खूप छान असे नवीन नवीन इथे डिझाईन अपलोड करणार आहोत. तर तो बाकीचे व्हिडिओ देखील तुम्ही बघा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात तुम्ही नक्की कमेंट करा. तर इथे बघा, आपण ही सिक्वेन्स घेत आहोत अशा पद्धतीने आणि आपण ही बोरमाळ फर्स्ट टाईम इथे अपलोड करणार आहोत. तर ती अरेंज कशी करायची, आपण अटॅच कशी करायची इथे बघणार आहोत व्यवस्थित अशी डिझाईन. सो इथे बघा, आपले थ्री लेयर्स कंप्लीट झालेले आहेत. आपण माप घेत आहोत आणि मापामध्ये थोडंसं कमी आहे, सो इथे मी दोन तीन एक्स्ट्रा ॲड करत आहे. आणि जसं की आपण म्हणलं, हा आपण मध्ये लेयर, ही जो सेकंड लेअर आहे तो मध्ये लावणार आहोत आपण. तर त्यानुसार इथे माप घेतलं जात आहे.
आणि इथे रेड आणि ग्रीनचं असं दोन कॉम्बिनेशन आहेत इथे. सो बघा तुम्हाला दिसेलच. सो इथे प्रॉपर असं छान व्यवस्थित माळ घेतलेली आहे. तर आता ती आपण व्यवस्थित एकमेकांमध्ये इथे लावून घ्यायची आहे आणि आपलं जे कनेक्टर आहे थ्री होल कनेक्टर त्याच्यामध्ये आपण इथे लावणार आहे. तुमच्या इकडं तुमच्याकडे जर टू होल कनेक्टर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये देखील टू लेयर्सची माळ लावू शकता. इथे थ्री होल कनेक्टर आहे, सो आपण मी इथे ते इथे यूज करणार आहे. आणि त्याचा कलर जर तुम्ही पाहिला असेल तो फुल ऑफ गोल्डन नाही आहे, तो देखील आपल्या ह्या बीड्सला मॅचिंग होत आहे. तर तुमचे बीड्स हे गोल्डनचे असतील तर तुम्ही कनेक्टर देखील गोल्डन कलर्समध्येच घ्यावा असं मी सजेस्ट करेल तुम्हाला इथे. सो हे बघा इथे तुम्हाला दिसत असेल आपण माप व्यवस्थित घेतलेलं आहे. थ्री लेयर्समध्ये बरोबर एक अंतर ठेवून इथे लेयर्स व्यवस्थित झालेले आहेत. तर आता इथे बघा व्यवस्थित मी ठेवत आहे आणि ते कनेक्टरमध्ये जॉईन कसं करायचं हे खूप इम्पॉर्टंट आहे, because आपले दोरे आहेत ते वरती दिसता कामा नये, दोरे हे आतल्या दिशेलाच दिसायला हवेत. अँड प्रॉपर पद्धतीने कसं लावायचं ते इथे आपण बघणार आहोत. हे इझी वाटू शकतं बट होलमध्ये लावताना व्यवस्थित लावणं गरजेचं आहे, because दोरे वरती दिसतात यासाठी. तर इथे आपण आता माप घेत आहोत आणि व्यवस्थित आधी सिक्वेन्सने इथे माळा मी ठेवत आहे. लाईक आपण फर्स्ट, सेकंड अँड थर्ड, फर्स्टला आपला रेड कलर आहे, त्यानंतर रेड आणि ग्रीन एकत्रित आहे आणि नंतर तिसऱ्या नंबरला ओन्ली ग्रीन कलर आहे इथे. सो ते आपण इथे व्यवस्थित लावून घेता घेणार आहोत. तर आधी मी ते लावते. हे दोरे थोडेसे एकमेकांमध्ये अडकलेत, सो मी ते व्यवस्थित इथे काढून घेत आहे. नीट काळजीपूर्वक काढावे, नाही तर हे मणी निघतात आणि पुन्हा आपल्याला सुई वगैरे यूज करावं लागते. सुईमध्ये धागा पटकन बसत नाही आहे, कारण because तो यूज केला आहे आपण ऑलरेडी, सो थोडं प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतो. सो करतानाच आपण इथे काळजी घ्यावी. हे बघा इथे लेयर्स मी व्यवस्थित ठेवत आहे. हे ठेवणं खूप गरजेचं आहे, त्यानुसार सिक्वेन्सने आपण कनेक्टरमध्ये व्यवस्थित माळा घालू शकतो. आपण जर घाईघाईत केलं तर माळा ह्या एकमेकांमध्ये अडकून जो की सिक्वेन्स आहे स्ट्रेटचा तो स्ट्रेट येणार नाही, एक माळा देखील टर्न होऊ शकते. सो त्यासाठी ही आत्ता व्हिडिओ तुम्हाला डिटेलमध्ये मी दाखवत आहे. इथे बघा मध्य व्यवस्थित आपण इथे माळ ठेवणार आहोत आपण ग्रीनची आणि आता कनेक्टरमध्ये इथे आपण लावून घेणार आहोत. तर कनेक्टर जसं की म्हणलं मी इथे गोल्डनचे कलर घेते, ते देखील खूप छान सूट होतात आहे. तुम्ही जर स्टार्टिंगला व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला दिसून आलं असेल की खूप छान असं लुक आलेला आहे आपल्या बोरमाळेला. तर आता आपण इथे आधी दोरे व्यवस्थित करणार आहोत. थोडंसं स्लो प्रोसेस आहे हे, बट he process खूप इम्पॉर्टंट आहे because ती माळा जसं की मी म्हणलं की एकमेकांमध्ये गुंतवू शकतात यासाठी. तर हे बघा मणी व्यवस्थित मी लावून घेतलेले आहेत आणि आता आपण ते कनेक्टर्समध्ये व्यवस्थित लावणार आहोत. कनेक्टरचा सिक्वेन्स देखील व्यवस्थित येणं गरजेचं आहे, पुढे मागे होता कामा नये. तर आता आपण ते इथे लावणार आहोत. तर एक दोरे व्यवस्थित सपसपीत दोन्ही साईडला करायचे आहेत, because त्याच्यावरती आपल्याला मणी लावायचे आहेत, तर ते मणी सिक्वेन्समध्ये बसणं गरजेचं आहे. त्यासाठी दोरे मी व्यवस्थित पुढे मागे इथे करून घेतलेले आहेत. तर आता कनेक्टरमध्ये दोरे कसे जॉईन करायचे ते आपण इथे बघणार आहोत. तर कनेक्टरमध्ये जो दोरे जॉईन करताना आपण जर आपण जर जनरली पाहिलं तर आपण डायरेक्टली वरून खाली दोरा टाकू शकतो, बट आपण तो व्यवस्थित कसा टाकायचा आहे, दोरे कसे दिसणार नाहीत या दृष्टीने आपल्याला ते टाकायचे आहेत. सो इथे कनेक्टर्समध्ये टाकताना आपण हे बघा व्यवस्थित असे दोरे वरून खाली टाकलेले आहे, जेणेकरून ते खालच्या दिशेने इथे आलेले आहेत. त्याच पद्धतीने आपण इथे टाकणार आहोत. आपल्याला खालून वरती ओवायचे नाही आहेत, आपल्याला वरून खाली टाकून हे व्यवस्थित असे कनेक्टमध्ये करायचे आहेत. दोन्ही साईडने सेम प्रोसेस राहणार आहे ही. तर हे बघा सिक्वेन्सनुसार आपण इथे जाणार आहोत. आधी आपण स्टार्टिंग जर इकडून केली आहे तर वन टू थ्री असे दोरे जातील, पण त्या साईडला आपण जेव्हा दोरे टाकू तेव्हा आपला सिक्वेन्स त्या साईडने वन टू थ्री व्हायला हवा, ह्या साईडने वन टू थ्री नाही व्हायला हवा, त्या साईडने व्हायला हवा. हे बघा इथे आता मी दाखवते. आपण जसं की इथून फर्स्ट सेकंड थर्ड असा लेअर घेतलेली आहे, तर त्या साईडने आपल्याला तिकडून स्टार्ट करायचं आहे फर्स्ट सेकंड अँड थर्ड, जेणेकरून आपले सिक्वेन्स जसे की आपण बोरमाळ इथे केलेले आहे त्या सेम पद्धतीने ते जातील इथे. तर इथे दोरा बघा, जसं की मगाशी म्हणलं मी, दोरे थोडेसे अडेल होतात किंवा ते सुटतात, सो ते व्यवस्थित टाकणं खूप गरजेचं आहे. तर इथे मी व्यवस्थित टाकून घेत आहे अँड धागा व्यवस्थित इथे ओढून घेत आहे मी. कनेक्टर व्यवस्थित हे अरेंज करून इथे घेत आहे, जसं की तुम्हाला इथे दिसत आहे व्यवस्थित मी इथे लावून घेत आहे. सेम प्रोसेस आपण सेकंड साईडला देखील करणार आहोत आणि तिथून ते कनेक्टर देखील आपण असंच लावून घेणार आहोत. तर इथे पुन्हा एकदा जसं की मगाशी मी म्हणलं की आपण तिकडनं स्टार्ट करणार आहोत. तर वन टू थ्री आपण आता थ्री ले थर्ड नंबरची इथे लेअर घेतलेली आहे, तीच आपण ह्या साईडने स्टार्ट करून कनेक्टर्समध्ये व्यवस्थित टाकणार आहोत. सेम प्रोसेस आहे ही. सो इथे बघा डिटेलमध्ये हा व्हिडिओ झालेला आहे. तर ह्या व्हिडिओचा जो सेकंड पार्ट आहे, जो की आपण वरच्या वरचे मणी कसे जॉईन करायचे किंवा लास्ट प्रोसेस कशी असणार आहे, आपण दोरा कसा लावणार आहोत, बाकीची डिझाईन कशी होणार आहे, हे सगळं आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये इथे बघणार आहोत. तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याच्यामध्ये मी ह्या बोरमाळ्यावरती मॅचिंग असे कानातले देखील आपण इथे करणार आहोत. सेम छान अशी डिफरंट डिझाईन असेल, तुम्हाला आवडेल नक्कीच. तर त्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओचा सेकंड पार्ट येणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कोणाला जर आवड असेल घर बसल्या अशा डिझाईन्स करायच्या इझी पद्धतीने कमी खर्चामध्ये किंवा खूप छान टेक्निकने फिनिशिंग छान येणार. जसं की आपल्या नथीमध्ये बघा, तुम्ही बऱ्याच जणांनी माझे व्हिडिओ बघून छान नथी स्वतः केलेल्या आहेत, ते मला सांगतात देखील. सो फिनिशिंग येणं गरजेचं आहे, तर ते फिनिशिंग नक्की येईल. तुम्ही जर व्हिडिओ एकदम डिटेलमध्ये पाहिले, आणि जर तुम्हाला काही असेल विचारायचं तुम्ही ते मला मेसेज करून विचारू शकता, आपण नक्कीच तुम्हाला रिप्लाय इथे केला जाईल. तर हे बघा, कनेक्टर व्यवस्थित मी लावून घेतलेले आहेत आणि बोरमाळ देखील व्यवस्थित परफेक्ट सगळी बसलेली आहे. तर जसं मगाशी मी म्हणलं, आपण सेकंड पार्टमध्ये वरती डिझाईन कशी लावायची आहे, बीड्स कसे लावायचे आहे, जॉईन कसं करायचं आहे दोराला, इझी आहे बट थोडंसं डिटेलमध्ये आहे, ते तुम्ही नक्की सेकंड व्हिडिओमध्ये बघा. तोपर्यंत तुम्ही ही बोरमाळ बघा, ही कशी वाटली मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही ट्राय केला असेल तर मला हेही नक्की तुम्ही सांगा. आणि आपण सेकंड पार्ट नक्कीच लवकर अपलोड करणार आहोत विथ कानातले मॅचिंग असे या सेटवरती. तर ही डिझाईन कशी वाटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा अँड सेकंड पार्ट नक्की बघा. खूप छान असे कानातले आपण इथे अपलोड करणार आहोत. अँड हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूयात and thanks for watching my this video.